महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यातील ताज्या बातम्या आणि घडामोडींसाठी सबस्क्राईब करा आपल्या हक्काचे निर्भीड शोध लाईव्ह चॅनल आणि दाबा बेल आयकन.
उरणमध्ये डिझेल चोरांनी धुमाकूळ घातलेल्या चोरट्यांना उरण पोलिसांनी अटक केली आहे. उरण JNPT बंदरात आयात निर्यातीसाठी येणाऱ्या अवजड वाहनातील डिझेल चोरी होत असल्याची तक्रार वारंवार उरण पोलिसांकडे होत होती. अवजड वाहन चालक रात्रीच्या वेळी गाड्या पार्क करून गाडीच्या कॅबिनमध्ये झोपले असता, जेवायला गेले असता किंवा गाड्या रस्त्याच्या बाजूला पार्क करून अवजड वाहन चालक इतर ठिकाणी गेल्यावर याची सर्व खात्री करून हे चोर डिझेल चोरी करीत होते. IOTL समोरील सर्व्हिस रोडच्या बाजूला असणाऱ्या पार्किंगमध्ये तसेच LD toll नाका चिर्ले तसेच धुतुम सर्व्हिस रोडवर अवजड वाहनातून चोरी करणाऱ्या अनोळखी व्यक्ती विरोधात उरण पोलीस ठाणे येथे गुन्हा दाखल करण्यात आला. पोलीस या चोरट्यांच्या शोधात असताना अखेर दिनांक 27 सप्टेंबर रोजी मध्यरात्री धुतुम गावाजवळील HP petrol pump जवळील कृष्णा वेअरहाऊस समोर रोडवर ट्रेलरच्या बाजूला एर्टिगा गाडी उभी असल्याचे पोलिसांना गस्ती करीत असताना आढळले. पोलिसांना पाहून एर्टिगा गाडी आणि ट्रेलरजवळ उभे असलेला इसम एर्टिगा गाडीत दोन प्लास्टिकचे ड्रम ठेवून पळू लागले. अखेर फिल्मी स्टाईलने पोलिसांनी एर्टिगा गाडीला अडवून एकाला अटक केले, तर दोघे जण अंधाराचा फायदा घेऊन फरार झाले. अटक करण्यात आलेल्या आरोपीचे नाव कमल चंद्रपाल राठोड व पळून गेलेले आरोपी शेरसिंग व राज असल्याचे आरोपीने पोलिसांना सांगितले. यावेळी ताब्यात घेण्यात आलेली अर्टिगा गाडीच्या पुढे व मागची दोन्ही नंबर प्लेट लावलेली नव्हती. अर्टिगा गाडीच्या आत तपासणी केली असता 35 लिटर क्षमतेचे 21 प्लास्टिकचे ड्रम मिळून आले. तसेच एर्टिगा गाडीच्या डॅशबोर्डवर एक काळ्या पिवळ्या रंगाची नंबर प्लेट मिळून आली. अशा प्रकारच्या अवजड वाहनातून डिझेल चोरी करणाऱ्या आरोपींच्या उरण पोलिसांनी मुसक्या आवळल्या. त्या डिझेल टोळीत आणखीन किती जण आहेत, हा डिझेल कुठे व कोणाला विकला जातो, डिझेल साठा कुठे केला जातो याचा संपूर्ण तपास उरण पोलीस करीत असून डिझेल चोरांवर करडी नजर ठेवून असल्याने डिझेल चोरांचे धाबे दणाणले आहेत. निर्भीड शोधसाठी सुयोग गायकवाड, उरण.
महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यातील ताज्या बातम्या आणि घडामोडींसाठी सबस्क्राईब करा आपल्या हक्काचे निर्भीड शोध लाईव्ह चॅनल आणि दाबा बेल आयकन.